नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
विजेचा धक्का बसून पाच वर्षाची मुलगी गंभीर जखमी. राधिका रमेश चव्हाण, राहणार अब्दुललाट, वय वर्षे पाच, ही मुलगी इचलकरंजी येथील दातारमळा येथे राहणाऱ्या रोहित कांबळे या मामाकडे राहण्यास आली असता ही मुलगी खेळत असताना डीपीकडे खेचली गेली. त्यामध्ये ती गंभीर जखमी झाली. प्रथम आयजम रुग्णालयात उपचार करण्यात आले, पण गंभीर जखमी झाल्याने त्या मुलीला सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दा पाठवण्यात आले. सदरची ही घटनेबाबत महावितरणच्या अधिकारी यांना तेथील नागरिकांनी कळविले असता दोन तासांनी अधिकारी दाखल झाले. या अधिकारी यांना नागरिकांनी चांगले धारेवर धरले. त्या मुलगीला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली. जर भरपाई न दिल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचेही माजी नगरसेवक मोहन कुंभार, सामाजिक कार्यकर्ते उमाकांत दाभोळे यांच्यासह अनेक नागरिकांनी या मुलीला महावितरणाकडून नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही या नागरिकांनी दिला आहे.